नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आयुष्यात संकट गळापर्यंत आली की आपण अध्यात्माची पहिली पायरी चढतो. संकट, दुःख यांचा दाह वाढतो. तसेच आपण नास्तिकाचे आस्तिक होत जातो. कुठून का होईना संकटाची होळी व्हावी म्हणून मग जो कोणी सांगेल ते आपण करतो. मग अंगारे दुपारे करतो, मठात मंदिरात जातो, आपण नवस बोलतो, काही करायचे बाकी राहत नाही. मग हळूहळू आपली संकटे कमी होत जातात, दिलासा मिळतो आणि आयुष्य पूर्ववत होत जाते. मधल्या काळात केलेल्या उपासनेमुळे अध्यात्माकडे आपला कल वळतो, अध्यात्माची गोडी लागते. संकटातून बाहेर पडल्यामुळे देवाबद्दल मनात आपली कृतज्ञता वाटते आणि मनात भक्तीचा मळा फुलू लागतो. आपल्याकडून किती आणि काय सेवा करून घ्यायची ते आधीच परमेश्वराने ठरवलेले असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात हा क्षण परमेश्वरानेच ठरवलेला असतो. हृदयात भक्तीचा अंकुर फुटला की अजून काय हवे? आध्यात्मिक वाचन, त्याबद्दल माहिती वाचावीशी वाटते. मग कुठल्या नातेवाईक किंवा मित्रांसोबत आपण शिर्डीला जातो, अक्कलकोटला जातो, शेगावला जातो, येथे जाते आपलं जाणं होतं आणि तेथील वातावरणामुळे आपलं मन प्रसन्न होतं. आपण त्या देवापुढे शक्तीसमोर नतमस्तक होतो आणि आपल्या प्रापंचिक जीवनाचा पारमार्थिक आपल्याला जोड लागते. उभे आयुष्यच आपले मग बदलून जाते. मग आपण नामस्मरण करतो, पारायण करतो, सामुदायिक कार्यक्रम सुरू होतात आणि आपल्या आयुष्यात परमार्थ फुलतो. नामस्मरण, पोथी वाचन, पारायण सेवेमुळे आपले मन हळूहळू महाराजांच्या चरणी आपलं नतमस्तक होतं. मन शांत होतं, आपल्या मनातील विश्वास वाढतो आणि आपलं रागावर पण नियंत्रण येतं. आपल्यात षडरिपू ठासून भरलेले असतात, ते जाता जात नाही. मग त्याचे प्रमाण मात्र नक्कीच कमी होतं. भक्तिरसात नाहून निघालेल्या भक्ताला महाराजांचे वेड लागते, ते कायमचेच. माझ्या पुढे मागे स्वामी तुम्हीच उभे आहात अशी आपली अवस्था होते. आपल्या जीवनात कितीही चढ उतार आले तरी आता भीती वाटत नाही. आपले महाराज आहेत ते पाहून घेतील हे शब्द मग आपल्या मनातून आपोआपच बाहेर पडतात. भक्ती आपली चालू राहते, आपल्या स्वामींवरचा विश्वास हा कायम राहतो. संकटातून मार्ग निघतो आणि आपण पुन्हा एकदा त्यांच्या चरणी विलीन होतो.
भक्तीविना प्रचिती नाही आणि प्रचितीशिवाय भक्तीही नाही. जशी जशी सेवा वाढते तशी तशी अधिक अधिक प्रचिती आपल्याला येऊ लागते. महाराजांचा फोटो आपल्या देवघरामध्ये स्थानबद्ध होतो. नामस्मरण, पारायण यात आपलं मन रमू लागते. पण इतकं सर्व होऊनही एक गोष्ट मात्र जाता जात नाही, ती म्हणजे आपला मीपणा. अध्यात्मात अहंकाराला स्थान नाही. अहंकाराचा वारा न लागो म्हणतात ते सार्थक आहे. मी पारायण केले, मी नामस्मरण केले, यामध्ये जो असलेला आपला मीपणा आहे तो फार घातक असतो आणि तोच आपल्याला आणि आपल्या सद्गुरूंमध्ये दरी निर्माण करतो. हा मीपणा आपल्याला त्यांच्यापासून दूर नेऊ शकतो. त्यापेक्षा आपण असं म्हणावं की महाराजांनी मला नामस्मरण करण्याची संधी दिली आणि मी कृतकृत्य झालो. महाराजांनी माझ्याकडनं पारायण करून घेतले, त्यांनीच मला अक्कलकोटला बोलावले आणि मला दर्शन घडवले, त्यांनीच माझ्याकडनं सेवा करून घेतली. असा हा भाव आपण आपल्या मनामध्ये ठेवावा. अहंकार आपल्या मनात शिवणार सुद्धा नाही. आपण जी काही सेवा करतो ती आपण महाराजांनी आपल्याकडनं करून घेतली हेच आपण असं म्हणावं. अहो, आपण कोण आहोत पारायण करणारे आणि नाम घेणारे? त्यांच्या इच्छेशिवाय जर झाडाचं पान सुद्धा हलत नाही, मग सेवा वगैरे आपण काय स्वतः करणार? हे सगळे आपले ब्रह्मांड नायक आहेत, तेच आपल्याकडनं सेवा करून घेतात. ब्रह्मांड नायक महाराजांचे रोजचे प्रवचन हे आपल्या आयुष्यात पुरणारा हा प्रसादच आहे. रोज फक्त आपण एक पान वाचायचं आणि त्याचं मनन चिंतन करायचं आहे. आपण जे वाचतो ते आपल्याला आपल्या मनामध्ये उतरवायचं आहे आणि त्याचा काय अर्थ प्राप्त होईल हे आपण समजून घ्यायचं. पण जर आपले आचरण तसे राहिले तर हे सर्व आपलं काम फेलत जाईल. आपले आचरण, आपले विचार चांगले असावे. आपल्याला तीळ मात्र बदल घडून येत नाही याचा अभ्यास आपण आपल्याला करायला नको का? म्हणूनच आपण वरवर दिसतो तसा आध्यात्मिक प्रवास असा साधा नाहीये. आंतरिक मनाने अपेक्षा आपल्या विरहित सतत सेवेत राहिले तर काकणभर बदल होईल. आपल्या मनाचा बदल झाला पाहिजे. स्वामींची सेवा करून आपल्या मनाचा जर बदल झाला तर ती सेवा आपली नक्की यशस्वी होईल. घरातील वडील मंडळींना आपण जर उद्धटपणे बोलत असू, घरामध्ये अन्न आपलं फुकट वाया घालवत असेल, आपण जर कोणाला मारत असू किंवा कोणाला वाईट शब्द बोलत असू, आपण खाली खाली नुसतं रिकाम्या बढाया मारत असू, तर खरंच या सर्व सेवेला काही अर्थ आहे का? आपले गुरु आपल्याला किती समजून घेत आहेत. आपण वाचत असलेल्या पोथीतला अर्थ आपल्याला नक्की किती समजला आहे, त्यांनी घालून दिलेल्या आपल्याला मार्गावरून आपण चालत आहोत. स्वतःशी आपण प्रामाणिक आहोत का? हे सर्व अभ्यास करण्यासारखेच आहे.
कुठल्याही देवस्थानाला गेलो की आपण तिथून फोटो आणतो, पोथी, मूर्ती, कितीतरी वस्तू आपण आणतो आणि या गोष्टींचा आपण संचय करतो. पण आपल्या नामस्मरणाचा, भक्तीचा आपण संचय करतो का? याचा हिशोब कोण ठेवणार? बरेचदा एखाद्या वेळी आपल्या संकटांचे निवारण झाले नाही तर आपण आपले सद्गुरूच डायरेक्ट बदलून टाकतो. मग आज काय तर गजानन महाराज, उद्या काय तर स्वामी बाबा, परवा काय तर साई बाबा, असे आपण कुठेही एका ठिकाणी आपण निष्ठा आपल्या मनाची ठेवत नाही आणि आपली मनाची चंचलता अवस्था जी असते ती आपण एका जागी ठेवत नाही. आपलं मन चंचल असतं. आपण नाम घेताना आपले लक्ष कुठे आहे, आपले गुरु बदलून प्रश्न सुटतील का, हे आपल्याला कालांतराने समजणे आपल्याला खरंच गरजेचे आहे. मग आपण म्हणतो की ये रे माझ्या मागल्या. मुळातच आपल्या आयुष्यामध्ये सद्गुरूंचे आगमन व्हायला आपले पूर्व प्रारब्ध लागते, हे विसरून चालणार नाही. आध्यात्मिक प्रवास हा अत्यंत खडतर आहे. इथे ठेवावा लागतो तो फक्त संयम. म्हणतात ना की सब्र का फल मिठा होता है. गोष्टी आपोआप घडतात. आपल्या साधनेतून तिळभरही आपण चुकायचे नाही आणि काही मागायचेच तर त्याहूनही नाही. आपल्याला काय द्यायचे हे आपल्या गुरूंना माहितीच आहे आणि वेळ आली की ते आपल्याला दिल्याशिवाय राहत नाही. आध्यात्मिक मार्ग खडतर आहे, पण स्वामी महाराज खूप परीक्षाही पाहतात. अगदी टफ पेपर असतो त्यांचा, पण आपण एक दिवस त्यांच्या परीक्षेमध्ये नक्की पास होतो. काहींचा तेव्हा संयम सुटतो आणि मग त्यांनी आपली जी परीक्षा घेतात तर आपणच त्यांची परीक्षा घ्यायला लागतो. हे महाराज सगळं पोरखेळ आपल्या वरून बघत असतात. 4 दिवस नाही झाले की आपण 2 माळा ओढल्या की आपल्याला किती गर्व होतो आणि आपण आपल्यासारखं या जगात कोणीच नाही असा आपल्याला अभिमान वाटू लागतो. आपल्या मनामध्ये मग आपल्याला एक अभिमान वाटतो की मी महाराजांची सेवा केली. आता सांगायचं म्हणजे असं की महाराज आपल्यावर कधीच पण रागवत नाही, कारण ह्या सगळ्यामधून सुखातूनच आपल्याला एक उत्तम भक्त महाराज आपल्याला बनवत असतात. आपल्या केलेली जी आपली सेवा असते त्याचा आपल्याला फळ महाराज नक्की देतात आणि आपल्या कसोटीवर आपल्याला खरे उतरवतात की महाराजांचे आपल्याला दर्शनही घडवतात.
स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना अभिवचन दिले आहे की जिथे नाम आहे तिथे मी आहे. म्हणूनच आपण श्वासागणित नाम घेतले पाहिजे. कुठली माळ घ्यावी, स्फटिकाची घ्यावी की रुद्राक्षाची घ्यावी, आसन कुठले असावे, कुठल्या दिशेला तोंड करून बसावे, पारायण किती दिवसाचे करावे, प्रसाद काय करावा, या सर्व दुय्यम गोष्टी आहेत. आपले सद्गुरू या सर्वांच्या पार आहेत. त्यांना हवाय तो आपल्या अंतरीचा खरा भाव, आपले समर्पण, आपली तळमळ आणि आपल्याला त्यांच्याविषयी असलेली ओढ आणि आपला प्रामाणिकपणा. आपल्या सेवेचे बाळकडू आपण आपल्या पुढील पिढीला पण द्यावे. हा वारसा आपल्या आपल्या मुलं नातेवाईकांना पण आपण द्यावा. पारमार्थिक जोड असेल तर प्रपंच हा नेहमी सुखाचा होतो. पण वर्षानुवर्षाचा आध्यात्मिक प्रवास करूनही एकच प्रश्न स्वतःला विचारावा की तो म्हणजे आपण अध्यात्माच्या कुठल्या पायरीवर आहोत? तर त्याचे उत्तर अजूनही आपल्याला मिळेल की मी अजूनही पहिल्याच पायरीवर आहे. श्री स्वामी समर्थ.